मोरे देखील पोहोचलेले आहेत आणि हा सगळा गोंधळ आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळाची परिस्थिती जी आहे ती सध्या या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या परिस्थितीतून आपण समजून घेतोय की कशा पद्धतीने हा सगळा गोंधळ जो आहे तो पुणे रेल्वे डिव्हिजनल विभागामध्ये जो आहे तो केला जातोय. कारण का डिव्हिजनल रेल्वे मॅनेजर जे आहेत ते शिवसैनिकांना भेटायला येत नाहीयेत. गेल्या तासा सव्वा तासापासून हे सगळं आंदोलन जे आहे ते या ऑफिसच्या बाहेर सुरू होतं, परंतु
आपण पाहतोय पुण्यात रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हा गोंधळ सुरू आहे. रेल्वे डिव्हिजनल ऑफिसर भेटण्यात येत नाहीये, त्यांची भेट होत नाहीये म्हणून इथे Uddhav Thackeray गटानं आंदोलन केलेलं आहे. शिवसेना Uddhav Thackeray गटाचं हे आंदोलन आहे. आपण पाहतोय पुण्यात हे आंदोलन सुरू आहे, Uddhav Thackeray गटाचं हे आंदोलन. तर Uddhav Thackeray गटाचं हे आंदोलन सुरू आहे आणि कमालीचा गोंधळ यावेळी इथे माजलेला आहे. तर आपण पाहतोय Uddhav Thackeray गटानं हे आंदोलन केलेलं आहे आणि ही मोठी बातमी आपण या क्षणाची पाहतोय. पुण्यात Uddhav Thackeray शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे. तसंच पुण्याच्या रेल्वे विभागीय कार्यालयामध्ये Uddhav Thackeray गटाचे शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते आणि पदाधिकारी दाखल झालेले आहेत. Uddhav Thackeray गटाचं हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण पाहतोय कमालीचा गोंधळ आणि वादावादीची परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. रेल्वे विभागीय आयुक्त इथे भेट देत नाहीत आणि त्यामुळे रेल्वेचे अधिकारी न भेटल्यानं Uddhav Thackeray गट आक्रमक झालेला आहे. पुणे रेल्वे विभागीय कार्यालयामध्ये Uddhav Thackeray गटाचं आंदोलन सुरू आहे.